नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत पूर्व मान्सूनबद्दल. आता जो पूर्व मान्सून जो आहे तो 2 जूनपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये दाखल होत आहे. ह्या 2 जूनपासून जवळजवळ सर्व महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये 2 जूनला पाऊस दाखल होणार आहे. मराठवाड्यामध्ये 3 जूनपासून पाऊस दाखल होणार आहे. हा जो पूर्व मान्सून जो पाऊस आहे तो 11 जूनपर्यंत सक्रिय असणार आहे. पूर्व मान्सून पावसामध्ये विजांच्या गडगडाटासह पाऊस फार जोरात होणार आहे. त्यामुळं सगळ्या शेतकरी बांधवांनी खबरदारी घ्यावी आणि पेरणीची गडबड करायची नाही. पेरणी करत असताना पहिल्यांदा किती मिलीमीटर पाऊस झाला आहे, आपल्या जमिनीचा ओलावा किती आहे, आपल्याकडे सिंचनाची पद्धत कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घ्यावा आणि त्याच्यानंतर पेरणीची लगबग सुरू करावी. पेरणी करायची घाई करू नका, कारण पूर्व मान्सून पाऊस आहे हा. आपल्याकडं जमिनीचा ओलावा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पाहूनच नंतर मग पेरणीसाठी जी आहे ती सुरुवात करावी. यावेळेस सगळीकडेच खूप चांगला पाऊस होणार आहे. धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, त्याचबरोबर मराठवाडा, संभाजीनगर, जालना ह्या सगळ्याच भागामध्ये पाऊस चांगला होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात तर आहे, जसं पुणे आहे, सातारा आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे, ह्या सगळ्या ठिकाणी पाऊस चांगला होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या पाऊस झाल्यानंतर जमिनीचा ओलावा, त्यानंतर हवामानातील आर्द्रता, तापमान किती कमी झाले, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून पेरणी करा. तर अशा प्रकारे आणि 11 जूनच्या नंतर परत नंतर 14 जूनपासून जो आहे तो मान्सून फार मोठ्या प्रमाणामध्ये दाखल होणार आहे. 11 जूनपर्यंत जो आहे तो पूर्व मान्सून आहे, त्याच्यामुळं ह्या वर्षी जो आहे तो पाऊस फार मोठ्या प्रमाणामध्ये सांगितलेला आहे. तर सगळ्या शेतकरी बांधवांनी आपल्याकडे पाऊस झाल्यानंतर जमिनीचा ओलावा, जमिनीची आर्द्रता, त्याच्यानंतर जो हवामानामध्ये जी आर्द्रता आहे त्या आर्द्रतेचा सगळा व्यवस्थित आढावा घ्यावा आणि त्याच्यानंतरच मग पेरणीसाठी सक्रिय व्हावं. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.